त्यामुळे यांनी बोर्ड लावले का आणि त्यांनी बोर्ड लावले का यापेक्षा आमच्यामध्ये एक पक्का आहे की एका लेवललापर्यंत आमच्याकडे तिकीट मागणे, आपसात एखाद्या वेळेस काही कमी जास्तपणा असेल तो असतो.
माढा लोकसभा निवडणूक रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील वादात भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या दोघातील वाद मिटवण्यासाठी आलेल्या भाजप प्रदेशाध्यक्षांनी खासदार रणजित निंबाळकरांना ग्रीन सिग्नल दिल्याची चर्चा आहे. पक्षाने एकदा का उमेदवार दिला तर त्याच्या मागे सर्वांना उभं राहावं लागेल असा इशारा बावनकुळे यांनी दिलाय. बावनकुळेंचा हा इशारा मोहिते पाटलांना असल्याची चर्चा आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे माढा लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंबियांची भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुप्त संघर्ष सुरू आहे. त्यामुळे भाजपच्या अंतर्गत राजकारणाचा फायदा विरोधकांना मिळू नये यासाठी बावनकुळेंनी हा दौरा केल्याची चर्चा आहे.
माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेसाठी आज आपण आलेला आहात. माढ्यात ज्या पद्धतीचं वातावरण आहे निश्चित भाजपला चांगलं आहे, पण जी काय इथं माळशिरस तालुक्यात जी वाद दिसतोय समोर येतोय भाजपमधला, काय तोडगा आहे? कारण भावी खासदार म्हणून बोर्डे लागले गेलेले आहेत
प्रत्येक बूथपर्यंतच्या कार्यकर्त्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे, परंतु शेवटी आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे, केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड, तिथे निर्णय होतो आणि तिथूनच मग आमचे उमेदवार ठरतात. खरं तर पक्षामध्ये कुठलेही मनभेद नाही आहे, मतभेद नक्की असू शकतात, असे नक्की असतात, शेवटी कुटुंबातही असतात, त्यामुळं काही मतभेद असतील पक्षाच्या स्तरावर ते निपट पक्षाच्या स्तरावर त्याला आम्हाला ते मतभेद दूर करता येतील. त्यामुळे यांनी बोर्ड लावले का आणि त्यांनी बोर्ड लावले का यापेक्षा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के माढा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन विजयी होईल, सोलापूरसुद्धा विजयी होईल. महाराष्ट्रातल्या पंचेचाळीस प्लस जागा भाजपा महायुती जिंकेल, पंचेचाळीस प्लस प्लस म्हटलं आहे मी, आणि त्यामुळं या शंभर टक्के जागा आम्ही जिंकणार आहोत.
असं वाटतंय मोहिते पाटील आणि निंबाळकरांमधली.
आमच्यामध्ये एक पक्का आहे की एका लेवललापर्यंत आमच्याकडे तिकीट मागणे, आपसात एखाद्या वेळेस काही कमी जास्तपणा असेल तो असतो, पण एकदा उमेदवार ठरला, एकदा निवडणूक सुरू झाली तेव्हा मात्र कुणीही एकामेकाच्या विरुद्ध उभं राहत नाही. किंवा
आज दोघांना एकत्र बसवणार आहात का?
एकत्र आज आज आपल्या दौऱ्याकडे समेट घडल असं पाहिलं जात आहे.
वाद वाद मिटवायसाठी आपण प्रयत्न करणार आहात.
शंभर टक्के आमचे दोघंही नेते जे आहेत ते ऑलरेडी समेट घडूनच आहे. त्यामुळं तुम्हाला जेव्हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये एकत्रपणा दिसेल, शेवटी कोणी समेट घडल्यानं घडत नाही. आम्ही सर्व ज्याबद्दल तुम्ही विचार करताय की यांचे बोर्ड लागले, त्यांचे बोर्ड लागले, काय विचार आहे आमचा? राष्ट्रकल्याणाकरता, देशकल्याणाकरता मोदीजींचा संकल्प आहे आत्मनिर्भर भारताचा. आज बघा, अजित पवारासारखे नेते shrad pawar साहेबांना सोडताना त्यांनी काय म्हटलं? जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे, म्हणून मी मोदीजीसोबत चाललो आहे. आणि म्हणून इथेही सुद्धा जे काही छोटे मोठे वाद असतील, देशाकरता, महाराष्ट्राकरता सर्व वाद बाजूला सारल्या जातील आणि एकत्रितपणे एक्कावन्न टक्के मतं घेऊन आम्ही जिंकू.